हा सर.
I D टीचं हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि इथे आल्यानंतर असं लक्षात आलं की एखाद्या मोठ्या शहरांमध्ये जसं मुलांना एक्सपोजर असतं, त्याचप्रमाणे आपल्या धुळे शहरामध्ये सुद्धा हे मुलं इतकं छान काम करत आहेत. म्हणजे खरं तर आमचं आम्हाला विश्वासच बसला नाही आल्यावरती की इतकं छान का आणि सुंदर काम इथल्या धुळ्यातली मुलं करू शकतील. मला असं वाटतं की इथल्या लोकांनी बरीच मेहनत घेतलेली आहे. कॉलेजला तीनच वर्ष झाले, की खूप जुनं कॉलेज अशातला भाग नाही, पण त्यांची जी पर्सनॅलिटी आत्ता त्यांच्या कामावरून दिसते ते अतिशय उत्तम त्यांचं काम चाललेलं आहे. एक्झिबिशनमध्ये मुलांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते इतकं सुंदर आहे आणि हा खरं म्हणजे आर्ट आणि सायन्स असं दोघांचे मिळून हा सब्जेक्ट आहे. तर मुलांचे कामं पण अतिशय उत्तम झालेले आहेत आणि एक चांगला सेन्स मुलांमध्ये डेव्हलप झालेला आहे, ॲस्थेटिकल सेन्स मुलांमध्ये चांगला डेव्हलप झालेला आहे आणि त्याच्यामुळे जे एक्झिबिशन आहे हे खरोखर धुळेकरांना पाहण्यासारखं आहे. आपण सगळ्यांनी इथे निश्चित भेट द्यावी आणि या सगळ्या आमच्या मुलांचं कौतुक करावं. हे सगळे धुळ्यातलीच मुलं आहेत. धन्यवाद.